आमदार जानकर एकनाथराव शिंदे यांच्यात बंद दाराआड चर्चा, शरद पवारांचा आमदार शिंदेंच्या गोटात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सहकुटुंब दरेतर्फे तांब, तालुका महाबळेश्वर या मूळगावी 2 दिवसाच्या मुक्कामी आले आहेत. इथं रविवारी शरद पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी शिंदे यांची भेट घेतली. दोघांमध्ये बंद दाराआड सुमारे तासभर चर्चा झाली. या चर्चेवेळी अन्य कुणीही त्या खोलीमध्ये उपस्थित नव्हते. या भेटीनं चर्चेला उधाण आलंय. आमदार उत्तम जानकर रविवारी नामदार एकनाथ शिंदेंच्या भेटीला आले तेव्हा त्यांनी पुरेशी गोपनीयता पाळली होती. त्यांनी नामदार शिंदेंच्या घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं, चहापान झाले. त्यानंतर दोघं एका स्वतंत्र खोलीमध्ये गेले. या खोलीमध्ये अन्य कुणालाही प्रवेश दिला नाही. सुमारे तासभर खलबते झाल्यानंतर आमदार जानकर बाहेर पडले. बाहेर पत्रकार त्यांची वाट पाहत होते. मात्र पत्रकारांना चुकवत व टाळत त्यांनी गुपचूपपणे जाणं पसंत केले. आमदार जानकर हे सोलापूर जिल्ह्यातील खासदार शरद पवार गटाचे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आमदार जानकर यांची आमदारकी धोक्यात आहे. त्यामुळे आमदार जानकर हे वारंवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटून शिंदे गटात जाण्याच्या मार्गावर असल्याचं दिसून येत आहे.